शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया. याची पहिली निशाणी, खातो दही दूध लोणी. याची पहिली निशाणी, खातो दही दूध लोणी, खातो दही दूध लोणी, बैग खोड्या करुणी. खातो दही दूध लोणी, बैग खोड्या करुणी. मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया. याची दुसरी निशाणी, गातो मंजुळवाणी. याची दुसरी निशाणी, गातो मंजुळवाणी, गातो मंजुळवाणी, बैग पवा वाजवूनी. गातो मंजुळवाणी, बैग पवा वाजवूनी. मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया. एका जनार्दनी कान्हा, बाळ यशोदेचा ताना. एका जनार्दनी कान्हा, बाळ यशोदेचा ताना, बाळ यशोदेचा ताना, निराधा हलवी पाळणा. बाळ यशोदेचा तान्हा, निराधा हलवी पाळणा. मी सांगते तुम्हाला, तुम्ही सांगा सर्वांना, कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा. ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया, ऐका याची कहानिया. धन्यवाद.